पुण्यात मनसे विद्यार्थी सेना आक्रमक झाली आहे. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेविरोधात एल्गार पोस्टर विरोधात मनसे विद्यार्थी सेना आक्रमक झाली आहे. बायकॉट मनसे विद्यार्थी सेनेचे पोस्टर लावण्यात आलेले होते. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेने हे पोस्टर लावले होते. पुण्यातल्या वाडिया कॉलेज समोर हे पोस्टर लावण्यात आले. पुण्यातल्या अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या मुख्य कार्यालयाला टाळ ठोकण्याचा प्रयत्न मनसे विद्यार्थी सेनेकडून करण्यात आला आहे. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी रोहन कदमनी, पाहूया.
पुण्यातील अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या कार्यालयावरती आता मनसेची विद्यार्थी सेना धडकली आहे. आपण पाहतोय की अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचं कार्यालय आहे आणि शहराध्यक्ष मनसे विद्यार्थी सेनेचे धनंजय दळवी आहेत. नेमकं काय कारण आहे, तुम्ही थेट अभाविपच्या ह्याच्यावर ऑफिसवरती शिरलेलं पाहायला मिळत आहे?
या ठिकाणी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेने पुन्हा एकदा भ्याडपणा केलाय. मनविसेची शाखा उद्घाटन सोहळा वाडिया महाविद्यालयामध्ये होता. या वाडी या शाखा उद्घाटनाच्या काळी त्यांनी या अशा पद्धतीचे पोस्टर लावलेत ज्याच्यामध्ये boycott N S U I, boycott M N V S, boycott S A असं आमच्या संघटनेचं नाव लिहिलंय. आम्ही आमच्या पद्धतीनं आमच्या संघटना वाढीसाठी आम्ही काम करत असतो. यांनी या ठिकाणी असं भ्याड कृत्य करायला नाही पाहिजे. त्यांना जर आमच्याविषयी काय असेल त्यांना त्यांच्या संघटना वाढवायचा अधिकार आहे. आम्ही त्यांच्या संघटना वाढीच्या कुठल्याही कामात येत नाही. आम्ही आम्हाला संविधानाने दिलेला अधिकार आम्ही आम्हाला संविधानाने दिलेला अधिकार आम्ही मानतो. परंतु एबीपीने पुन्हा एकदा अशाच प्रकारे चार महिन्यापूर्वी त्यांनी केलं होतं. हे काय आलं?
पण आता काय साध्य करणार आहात तुम्ही? कारण का जर का ते कार्यालयात तुमचे
त्या कार्यालयाला आम्ही टाळं ठोकले, त्यांच्या कार्यालयाला आम्ही टाळं ठोकले. त्यांनी जर चोवीस तासात आमची जाहीर माफी नाही मागितली तर आम्ही त्या ठिकाणी काय करायचं ते करू. त्यांना आम्ही त्या ठिकाणी ऑफिस खोलू देणार नाही तुम्हाला सांगतो.
कॅमेरा पर्सन संदीप मिश्रासह रोहन कदम, Jai maharashtra news, Pune.
अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेने वाडिया महाविद्यालयात आज.